नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi9च्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेत असतो. आजची आपली पहिली बातमी आहे नागपूर हिंसाचार संदर्भातील. मागच्या सोमवारी नागपुरात मोठा हिंसाचार उफाळला होता. या हिंसाचारात अनेक भागात जाळपोळ, दगडफेकीच्या घटना सुद्धा घडल्या. या हिंसाचारासाठी फहीम खान यानेच ठिणगी टाकल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. यशोधरा नगरमधील संजय बाग कॉलनीतील त्याच्या घरात अनधिकृत बांधकाम झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. त्यामुळे महापालिकेने त्याला नोटीस जारी केली होती. या नोटीसीनंतर आज त्याच्या घरावरील अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी बुलडोझरची कारवाई सुरू झाली आहे. उत्तर प्रदेशप्रमाणेच नागपुरात सुद्धा गुन्हेगारांविरोधात कठोर पावलं उचलण्याच्या दृष्टीने ही कारवाई होत असल्याची चर्चा आहे. नागपूर महापालिकेच्या पथकाकडून फहीम खानच्या घरावर तोडकामाची कारवाई प्रत्यक्ष सुरू करण्यात आली आहे. दरम्यान तोडकामापूर्वी फहीम खानच्या कुटुंबियांना नोटीस देण्यात आली होती. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी रात्रीच घर रिकामं केलं होतं. हे घर फहीम खानच्या आईच्या नावावर होतं. कारवाईपूर्वी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी यासाठी यशोधरा नगर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. यात स्थानिक पोलिसांसह SRPFच्या 2 तुकड्यांचा समावेश आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनीही बुलडोझर कारवाईचा इशारा दिला होता. हिंसाचारात सहभागी असलेल्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, विशेषतः ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय त्यांना आम्ही सोडणार नाही, असा इशारा मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दिला होता. यानंतरची बातमी आहे, टीबी या संसर्गजन्य आजारावर नियंत्रण आणण्याचे विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू असले तरी त्याला अद्याप पूर्णपणे यश आलेलं नाही. जगातील एकूण टीबी रुग्णांपैकी 25% रुग्ण हे भारतात आढळून येतात आणि त्या रुग्णांमधील 10% रुग्ण हे महाराष्ट्रात असल्याची चिंताजनक माहिती आरोग्य विभागाने जाहीर केली. महाराष्ट्रात 2024 मध्ये 2,30,515 टीबी रुग्णांची नोंद झाली होती. 2025 पर्यंत राज्यात जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्यात 39,705 टीबी रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. 2023च्या तुलनेत 2024 मध्ये राज्यातील टीबी रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. टीबी बद्दल सर्वसामान्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 24 मार्च हा दिवस जागतिक टीबी दिवस म्हणून साजरा केला जातो. आरोग्य विभागाने नियमित सर्वेक्षणाद्वारे सक्रिय टीबी रुग्ण शोध मोहीम तसंच 100 दिवस मोहिमेसारख्या विशेष मोहिमा प्रभावीपणे राबवून संशयित टीबी रुग्ण शोधून या आजाराचं निदान केलं गेलंय. यासाठी छातीचा एक्सरे काढून थुंकीची यंत्राद्वारे तसंच सूक्ष्मदर्शकाद्वारे मोफत नमुना तपासणी करून टीबीचं निदान केलं जातंय.
राज्यात केंद्रीय टीबी रोग विभाग, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार मार्गदर्शक सूचनेनुसार 2023 पासून दरवर्षी टीबी मुक्त पंचायत अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत 2023 मध्ये एकूण ग्रामपंचायतींपैकी 2251 ग्रामपंचायती तर 2024 मध्ये 7402 ग्रामपंचायती टीबी मुक्त करण्यात आल्या आहेत. यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर टीका केल्यानंतर विनोदी कलाकार कुणाल कामराच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. मुंबईतील MIDC police ठाण्यात विनोदी अभिनेता कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी MIDC police ठाण्यात हा गुन्हा दाखल केला. तत्पूर्वी eknath shinde गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील खार येथील हॅबिटॅट कॉमेडी क्लबची तोडफोड केली. हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केल्याप्रकरणी shivsena नेते राहुल कनाल यांच्या विरुद्ध मुंबईतील खार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पहाटे 4 वाजता पोलिसांनी राहुल कनाललाही ताब्यात घेतलंय. राहुल कनालसह सुमारे 40 जणांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान मुरजी पटेल असं म्हणालेत की आमचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या विरुद्ध केलेल्या वक्तव्याबद्दल आम्ही कुणाल कामरा यांच्या विरुद्ध FIR दाखल केला. आम्ही त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्याने 2 दिवसात eknath shinde यांची माफी मागावी, अन्यथा शिवसैनिक त्यांना मुंबईत मुक्तपणे फिरू देणार नाहीत. इतकंच नव्हे, जर कुणाल कामरा सार्वजनिक ठिकाणी कुठेही दिसले तर आम्ही त्यांचं तोंड काळं करू. आम्ही हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करू आणि आमच्या राज्याच्या गृहमंत्र्यांना त्याच्या विरुद्ध लवकरात लवकर कारवाई करण्याचे आदेश देण्याची विनंती करू, असा इशारा सुद्धा मुरजी पटेल यांनी दिलाय. काही दिवसांपूर्वी कामरा यांनी त्यांच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवरून महाराष्ट्राच्या राजकारणावर एक व्हिडिओ अपलोड केला होता. यामध्ये कुणाल कामरा यांनी दिल तो पागल हे चित्रपटातील भोलीसी सूरत या हिंदी गाण्याच्या धर्तीवर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर टीका करत त्यांना देशद्रोही असं म्हटलं होतं. ठाणे की रिक्षा, चेहरे पर दाढ़ी, आंखों में चश्मा, मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आए असं गाणं त्यांनी गायलं होतं. कुणाल कामराच्या या विडंबनात्मक टीकेनंतर शिंदे गटातील शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. यानंतरची बातमी आहे मनसे संदर्भात. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जोरदार राजकारण रंगलंय. विधानसभा निवडणुकीत mahayuti ला एकतर्फी यश मिळालं तर raj Thackeray यांच्या मनसे पक्षाला मोठा धक्का बसला. मनसे पक्षाची एकही जागा निवडून न आल्यामुळे मनसेने आता पक्षीय रचनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत मनसे अध्यक्ष raj Thackeray यांनी माहिती दिली आहे. राज्यामध्ये अनेक महापालिकेच्या निवडणुका राहिल्या आहेत. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर लवकरच स्थानिक स्वराज्य संघटनेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मनसे ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांवर जबाबदारी सोपवली असून अमित ठाकरे यांच्यावर देखील मोठी जबाबदारी दिली आहे.
raj Thackeray यांनी पदाच्या जबाबदारीबाबत देखील खांदेपालट केली आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांना मुंबईचं शहराध्यक्ष म्हणून राज ठाकरेंनी जबाबदारी दिली आहे. ते म्हणाले की कुलाबा ते माहीम शीवपर्यंत यशवंत किल्लेदार यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पश्चिमेकडचा उपनगरचा भाग कुणाल माईनकर आणि पूर्वेकडचा भाग हा योगेश सावंत यांच्यावर जबाबदारी असणार आहे, असं राज ठाकरेंनी स्पष्ट केलंय. बाळा नांदगावकर यांच्याकडे केंद्रीय समितीची जबाबदारी आहे. नितीन सरदेसाईंवर विभाग अध्यक्षांची जबाबदारी असेल तर अमित ठाकरे शाखाध्यक्षांची जबाबदारी सांभाळतील, अशी माहिती raj Thackeray यांनी दिली. यानंतरची बातमी आहे IPL संदर्भात. चेन्नई सुपर किंग्सने IPLच्या 18व्या मोसमात आपल्या मोहिमेची सुरुवात विजयाने केली आहे. चेन्नईने ऋतुराज गायकवाड याच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सवर 4 विकेट्सने विजय मिळवलाय. मुंबईने चेन्नईला विजयासाठी 156 धावांचं आव्हान दिलं होतं. चेन्नईने हे आव्हान 6 विकेट्स गमावून 5 बॉल आधी पूर्ण केलं. चेन्नईने 19.1 ओव्हरमध्ये 158 धावा केल्या. कॅप्टन ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्र या दोघांनी चेन्नईच्या विजयात प्रमुख भूमिका बजावली. चेन्नईसाठी या दोघांनी सर्वाधिक धावा केल्या आहेत. रचिनने नाबाद 65 धावा केल्या आहेत तर ऋतुराजने 53 धावांची खेळी केली. दरम्यान मुंबईने यासह गेल्या 12 वर्षांपासूनची पराभवाची मालिका यंदाही कायम राखली आहे. मुंबईला सलग 13 वर्षांपासून IPL स्पर्धेत आपल्या पहिल्या सामन्यात विजय मिळवता आलेला नाही. मुंबईने याआधी 2012 साली पहिल्या सामन्यात विजय मिळवला होता, मात्र तेव्हापासून मुंबईला विजयी सलामी देता आलेली नाहीये. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची वेळ झाली आहे, पण महत्त्वाच्या बातम्यांसाठी न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिन नक्की पाहत रहा. उद्याही आपण महत्त्वाच्या बातम्यांसह भेटणार आहोत. आता इथेच थांबण्याची वेळ झाली आहे, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.